सामाजिक कार्यात हिरहिरीने भाग घेत आयुष्यातील प्रत्येक क्षण समाजातील प्रत्येक नागरिकांसाठी जगता यावा या उद्दिष्टाने देवानंद कांबळे हे काम करत आहेत. याआधी देखील त्यांना समाजभूषण, महाराष्ट्रभूषण व जीवनगौरव अशा विविध पुरस्काराने त्यांना गौरविण्यात आले आहे. नुकताच मुंबई येथे आझाद मैदान परिसरातील पत्रकार भवनात पार पडलेल्या कार्यक्रमात तक्षशील सामाजिक संघटनेचे राष्ट्रीय महासचिव देवानंद कांबळे यांना अनमोल कार्यगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. टी एम जी प्रस्तुत लोकगौरव राष्ट्रीय एकात्मता परिषदेच्या राज्यस्तरीय पुरस्कार वितरण कार्यक्रमात माजी संचालक माहिती विभाग महाराष्ट्राचे देवेंद्र भुजबळ, विशेष अधीक्षक महाराष्ट्र शासन डॉक्टर जालिंदर महाडिक, टी व्ही अभिनेते जाकीर खान, चित्रपट हास्य अभिनेते जयवंत वाडकर, माजी पोलीस उपअधीक्षक सुनीता नाशिककर, चित्रपट व टी व्ही अभिनेते अंकुर वाढवे, अमृता उत्तरवार, संचालिका red planet company Simmi Shaikh, icon foundation India अध्यक्ष तथा ज्येष्ठ समाजसेवक मोहन बडगुजर, शिक्षणतज्ज्ञ तथा बोर्ड ऑफ स्टडीज इंग्लिशचे अध्यक्ष डॉक्टर राजेश येवले या मान्यवरांच्या हस्ते देवानंद कांबळे यांना पुरस्कार बहाल करण्यात आला. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, मुंबई.